सोलापूर शहरातील जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वय वर्ष पंचवीस, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटारसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक, दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण अठरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे माननीय गुन्हेगारी कृत्यामुळे त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेरा व दोन हजार पंधरामध्ये एकशे दहा ई ग फो प्रस अन्वये, सन दोन हजार वीसमध्ये कलम सत्तावन्न एक अ अन्वये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि सन दोन हजार एकवीसमध्ये क्रमांक तीन एम पी डी ए कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आकाश उर्फ अंड्या वडतिले याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय एम राजकुमार, माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे विश्लेषण, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अशोक शाह तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेल रोड पोलीस ठाणे, पोलीस पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस, गुन्हे शाखा, एम पी डी ए पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे तेहतीस Vinayak Sangamwar, police head constable बाराशे चोपन्न सुदीप शिंदे, पोलीस शिपाई एकोणीसशे सोळा अक्षय जाधव, पोलीस शिपाई सहाशे चोपन्न विशाल नवले यांनी केली आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.